म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री.
हिंगोली जिल्हा शिक्षण समन्वय संघाच्या वतीनं आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमची एकच मागणी आहे की प्रचलित अनुदानानुसार आम्हाला नैसर्गिक वाढीचा टप्पा मिळावा. आणि या अगोदर देखील शिक्षण मंत्र्यांनी देखील घोषित केलं होतं, गतवर्षी दीपावलीला हिवाळी अधिवेशनाला त्यांनी शब्द दिला होता, पण तो शिक्षण मंत्री वारंवार शब्द फिरवत आहे, आपल्या शब्दावर कायम नाही. त्यामुळे आमच्यावर आज ही आंदोलनाची वेळ आलेली आहे. उद्यापासून आम्ही कलेक्टर ऑफिस येणाऱ्या बावीस तारखेपासून आम्ही कलेक्टर ऑफिसला लक्षणीय धरणे आंदोलन आहे आमचं. आणि तीस तारखेपर्यंत जर यांनी आमच्या मागण्या नाही मान्य केल्या प्रचलित टप्प्यानुसार तर आम्ही मुंबई या मुंबई येथे आझाद मैदानावर आमची लेकरं बाळं, आई वडील, मुलाबाळासह आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार आणि उपोष अमर उपोषण करणार. हाच मार्ग शिक्षण हा मार्ग आम्ही या मार्गाचा अवलंब आम्ही करणार आहोत. यावरच शिक्षण यावरच शिक्षण समन्वय संघाची विनंती सरकारनं मान्य करावी आणि आमची आमचा अनुदान टप्पा हे द्यावा ती तीस जुलैपूर्वी.
उद्यापासून आम्ही या ठिकाणी आंदोलन धरणे आंदोलन करण्यासाठी बसणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच शिक्षण मंत्री साहेब यांना आमचं असं निवेदन आहे की त्यांनी एकतीस जुलैच्या आत Gr काढून आमचा पेमेंट आणि आमचा टप्पा वाढ सुरू करावं. यानंतर जे काही आहे त्याची जिम्मेदारी त्यांची स्वतःची राहील, कारण या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत ते सर्व शिक्षक स्वतःचा हक्क मागतायत, न की त्यांच्याकडे दान मागतायत. ते स्वतःसाठी लढतायत, स्वतःचं जे काही त्यांचं काम आहे ते काम ते चोखपणे करतायत, पण त्याचा बदला त्यांना जो मोबदला पाहिजे तो मोबदला त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याचप्रमाणे सरकारला अशी विनंती आहे की आम्हाला फक्त टप्पा नकोय, तर आम्हाला प्रचलित नियमानुसार टप्पा द्या, कारण दरवर्षी आम्हाला हेच काम परत परत करण्याची वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे. त्यामुळे मी सरकारला विनंती करते की त्यांनी आम्हाला प्रचलित नुसार जे काही आताचा अनुदानाचा टप्पा आहे तो प्रचलित नुसार द्यावा आणि लवकरात लवकर म्हणजेच एकतीस जुलैच्या आत हा टप्पा द्यावा, नाहीतर एक ऑगस्ट पासून जे काही पडसाद मुंबई या ठिकाणी उमटणार आहेत त्यासाठी तुम्ही तयार व्हा, अशी मी सरकारला नम्र विनंती करते. त्यांनी आमचा टप्पा पूर्ण करून प्रचलित हा शब्द त्यामध्ये जरूर टाकावा, ही आमची मागणी आहे, विनंती आहे.
Maharashtra T V twenty.